नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी वांग्याची भाजी बनवून दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य, तर माझ्याकडे दोन वांगे होते, ते दोन वांगे घेतले. ते लागणार आहे मसाल्याच्या डब्यातले साहित्य, शेंगाचं कूट, आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट. तर आपण वांगे लांब असे चिरून घेऊया. तर लांब अशा फोडी करून घेते मी. गॅस चालू करून त्यावर तवा ठेवलेला, तेल ओतले. तर लांब फोडी करून मी पाण्यात टाकल्या होत्या. तर तेल पण गरम झाले, त्यात मोहरी जिरे टाकूया. नंतर वांग्याच्या फोडी त्यात टाकूया. आता आपण चांगल्या तेलामध्ये परतून घेऊया वांग. तर मीडियम गॅस केलेला, आता मोठा गॅस केला आहे. चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायचं आणि एका ठिकाणी गोळा करून ठेवायचं. आता ह्यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकूया, हळद टाकूया, चवीपुरतं काळं तिखट लाल तिखट टाकूया, गरम मसाला टाकूया, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकूया. नंतर शेंगाचं कूट टाकूया. तर दोन तीन चमचे शेंगाचं कूट टाकते मी त्यात. आता थोडा झाकून ठेवूया मीडियम गॅसवर. नंतर थोडा वेळ झाकण काढूया. नंतर आपण हे हलवून घेऊया. तर हलवून घ्यायचं, तर पूर्ण ह्याला मसाला वांग्याला लागला पाहिजे. तर चांगलं हलवून घ्यायचं. नंतर एका ठिकाणी गोळा करून ठेवायचं. तर हलवून घेतले, एका ठिकाणी गोळा केले. आता इथे आपण चिरलेली कोथिंबीर टाकूया. थोडासा पाण्याचा शिंतोडा घालूया आणि परत मीडियम गॅस करून थोडा झाकून ठेवूया. परत थोडा वेळ झाकण काढूया. आता परत हलवून घेऊया. तर मस्त असे वांग्याची आपली भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. थोडा झाकून ठेवूया आणि नंतर गॅस बंद करूया. तर गॅस बंद केले. आता थोडा झाकण काढूया. तर मस्त अशी आपली वांग्याची झटपट होणारी टेस्टी अशी भाजी तयार झाली. तर शिजले का बघूया. तर मस्त अशी शिजले. तरी भाकरीवर खायला एकदम मस्त लागते. तुम्ही चपातीवर खाऊ शकता किंवा तोंडी लावायला भाताबरोबर खाऊ शकता. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही भाजी करून पहा. करायला सोपी आणि खायला टेस्टी लागते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे भाजी करून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.